मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निरूपा आता रागातच मीराला म्हणते, तुझ्या मनात काहीही असू दे, परंतु आमच्या मनात जे काही आहे ना तसंच होणार आणि तसंच घडणार. म्हणजे तिचं म्हणण्याचं इंटेन्शन हेच असतं की आम्हाला थ्री बी एच के वर टेरेस असलेला फ्लॅट हा मिळणारच आणि या घराचा लिलाव हा होणारच. त्यावेळी मीरा आता शांतपणे म्हणते, खरं तर आपण सर्वांनी मिळून या घराचा लिलाव हा थांबवला पाहिजे. मग आता लगेचच सर्वजण रागात तिच्याकडे पाहतात. देविका काही तोंड गप्प ठेवत नाही, ती रागातच म्हणते, ये सगळ्या बाजूने पैसे चालत येतात तर तुला बघवत नाहीये का ग हे? तेव्हा पंकज लगेचच माजोरड्यासारखा करतो आणि मीराला टोमणा मारत म्हणतो की शेवटी माणसाची लायकी त्याला योग्य ठिकाणी नेऊन ठेवते, हे काही खोटं नाहीये बरं का मम्मा. त्यांचं स्टेटस हे थ्री बी एच के विथ टेरेसमध्ये राहण्याचं आहे, त्यांचं लक्ष तिकडेच जाणार ना, ते तिकडेच जाणार ना राहायला, आणि ज्यांची लायकी रस्त्यावर जाण्याची आहे ना ते तर रस्त्यावरच जाणार, असं म्हणून तो आता मोठ्याने मीरावर हसतो. तेवढ्यातच आता मीरा मनात विचार करते, यांच्याबरोबर वाद घालून ना काहीच उपयोग नाही आहे, कारण यांना काही त्याचं पडलेलंच नाही, मला काहीतरी पाऊल उचलावंच लागेल असं तिच्या मनात असतं. तोपर्यंत सुजित कुमार येऊन तेथे टपकतो आणि सगळ्यांकडे पाहत म्हणतो, अरे वा वा, तुमचा शेवटचा चहा नाश्ता चालला की काय या घरातला? तेव्हा पंकज, देविका आणि निरूपा हे खुश होतात आणि म्हणतात, हो असंच काहीतरी. त्यावरती मग सुजित कुमार म्हणतो, मीरा तू अजिबातच काळजी करू नकोस, अगं काहीही झालं ना तरीही तू रस्त्यावर येणार म्हणजे येणारच आणि हे लोक जाणार त्यांच्या नव्या घरात. मग आता पंकज लगेचच स्वप्न रंगवू लागतो आणि सुजित कुमारला म्हणतो, three B H K with terrace. तेव्हा तो म्हणतो, हो तेच तेच. मग आता तो मीराला म्हणतो, आपली ना मीरा एक तुला फुली ऑफर आहे. मग सर्वजण एकमेकांकडे आश्चर्याने पाहतात की हा मीराला आता काय ऑफर देणार आणि कशासाठी ऑफर देणार, माझ्या घरचे दरवाजे तुझ्यासाठी ओपनच आहेत असं तो वेड्यासारखा मीराला म्हणतो. तेव्हा मीराला आता खूपच राग येतो आणि ती डोळे बंद करून घेते. मग आता सुजित कुमार वेड्यासारखा हसतो आणि म्हणतो, ते बोलतायत दरवाजे, ये ये मीरा ये ये. त्यावेळी सर्वजण हसतात. मग निरूपा म्हणते, बघ पाहिलं का अगं सुजित कुमारजी किती चांगले आहेत, नाहीतर तुझा तो नवरा गेला उडून अगदी भुर्र. त्यावरती सुजित कुमार म्हणतो, अरे जाऊ दे त्याला, आपण तर राजे आहोत राजे, आणि मीरा माझी राणी आहे. आता निरूपा, अगं दे की घोडभर पाहुण्याला पाणी. त्यावेळी निरूपा म्हणते, अहो फक्त पाणीच काय, मी ना तुम्हाला नाश्ता देते. अहो सुजित कुमारजी तुम्ही आमच्यासाठी देव आहात देव, असं निरूपा त्याचं भलतंच कौतुक करत म्हणते आणि मीराला अजिबातच हे आवडत नसतं. तेव्हा आता सुजित कुमार म्हणतो, हो ते तर होणारच आहे, आता नाश्ता जेवण सगळं काही इथेच होणार.
कारण आता मुक्कामच आहे ना आपला इथे. तेव्हा तो सर्वांना म्हणतो, अकरा वाजता लिलाव सुरू होईल, त्यामुळे तुमचं जेवढं सामान आहे ना तेवढं बाहेर काढा, कारण त्यानंतर या घराला मी अगदी टाळच ठोकणार आहे. तेव्हा निरूपा म्हणते, हो हो आमचं सर्व सामान बांधून झाले ऑलरेडी. तेव्हा लगेचच तो म्हणतो, अहो तुमच्या एकट्यांचं नाही, बाकीच्यांनाही विचारून घ्या ना, कारण नंतर मी कुणाचं काहीही ऐकणार नाही हां. त्यावेळी मीरा रागातच म्हणते, माझं आणि माझ्या नवऱ्याचं सामान या घरातनं तरी कुठेही म्हणजे कुठेही जाणार नाही. तेव्हा मीराने अशी धमकी दिल्यानंतर आता सर्वजण तिच्याकडे पाहून मोठ्या मोठ्याने हसतात. मग आता सर्वजण हसत असताना सुजित कुमार जरा रागातच त्यांच्याकडे पाहतो. तेव्हा पंकज, निरूपा, देविका एकमेकांना इशारा करून आपले गप्प राहतात. सुजित कुमार म्हणतो, झालं का तुमचं हसून? आता यानंतर जेवढं सामान इथे राहील ना तेवढं माझं असणार आणि त्या सामानाला मी कोणालाही हात लावू देणार नाही, असं मीराकडे जरा रागात पाहत तो म्हणतो. आता विचार कर आणि ठरव. तेव्हा मीरा लगेचच म्हणते, काही ठरवायचं वगैरे नाही मला, कारण आमचं सामान तर इथून कुठेही जाणार नाही, असं स्पष्ट मत आता तिचं असतं आणि ती तेच आता सुजित कुमार समोर व्यक्त करते. तेव्हा देविका आता अगदी शॉक होऊन मीराकडे पाहते आणि म्हणते, हिचं काय मध्येच? तेव्हा लगेचच आता मीरा रागात म्हणते, काय एक हप्ता दिला नाही म्हणून लगेचच तू घराचा लिलाव करायला लागलास का रे? आता तुला पाहिजे ते कर रे, पण मी हे होऊ देणार नाही म्हणजे देणारच नाही, असं चहाचे कप आता तेथे आपटत असती म्हणते आणि लगेचच तेथून जाते. तेव्हा आता मीराचं रौद्ररूप सर्वजण पाहतात, परंतु कुणाला त्याचं काहीच वाटत नाही. मग सगळेजण अगदी तिच्याकडे पाहून मोठ्या मोठ्याने हसतात. तेव्हा सुजित कुमार सुद्धा त्यांना साथ देतो आणि मोठ्या मोठ्याने हसू लागतो. तर आता लगेचच मीरा ही रूममध्ये जाते आणि बिचारी खूप रडू लागते. तिला या गोष्टीचा खूप त्रास होत असतो आणि ती म्हणते की कसे खिदी खिदी हसा हसतायत सगळे, काय करावं हे सुद्धा कळत नाही, हे घर कसं लिलावापासून वाचवावं. त्यातल्या त्यात हे सुद्धा आता बाहेर गेले आहेत, त्यामुळे काही सुचत सुद्धा नाही. जसं काही यांनीच सांगितलं होतं की त्या पंकजच्या लग्नासाठी पैसे घ्या म्हणून आणि आम्हीच फेडायचे ते पैसे, आमचा काय हक्क ते पैसे फेडण्याचा, फक्त घर वाचवायचं म्हणून आम्ही आमच्या जीवाची तडफड करतोय, असं मीरा आता अगदी रडतच म्हणत असते आणि त्या तिघांच्या नावाने बोटं मोडत असते की घराचा लिलाव होणार म्हणून हे तिघे किती खुश आहेत, पण आमच्या मनात काय वेदना होत आहेत हे सासूबाईंना का कळत नाही. त्यानंतर आता मीरा म्हणते, मला काहीतरी हालचाल करायलाच हवी, मी अशी गप्प राहू शकत नाही घराच्या बाबतीत तरी, बाबांचं स्वप्न असं मोडायला नको, असं म्हणून मीरा तो विचार करते. लगेचच तिला आता आठवतं की कशाप्रकारे सत्याने मला सांगितलं होतं की धुमकेतू तू काळजी करू नको, आपल्या घराचा लिलाव नाही होणार आणि मला आता हे जे नवीन काम मिळालं आहे ना त्यामुळे आपल्याला लोनसुद्धा मोठं भेटणार आहे. मग आता सत्याने जे कार्ड दिलेलं होतं ना ते सुद्धा मीराला आठवतं की ज्या दिवशी आपल्या घराचा लिलाव होणार आहे ना दिवशी या पत्त्यावर जायचं आणि माझं नाव सांगून त्या माणसाकडून पैसे घ्यायचे आणि सुजित कुमारच्या थोबाडावर मारायचे आणि आपलं घर मग तू वाचव. तेव्हा मीराने ते कार्ड आता स्वतःजवळच ठेवलेलं असतं. मग आता मीराला हे सगळं आठवल्यानंतर लगेचच ती म्हणते, आता मला निघायला हवं, मला यांनी सांगितल्याप्रमाणे त्या माणसाकडून लगेचच पैसेसुद्धा घ्यायला हवेत, कारण माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाही. असं म्हणून मीरा आता तिकडे जाणार असते. दुसरीकडे आता निरूपाचं मात्र वेगळीच तयारी सुरू असते, कारण आता काहीही झालं तरी आपल्याला घरामध्ये नवीन वस्तू घ्यायच्याच आहेत हे तिच्या आता डोक्यात चांगलं फिट झालेलं असतं. त्यामुळे ती आता देविकाला चांगली लिस्टच करायला सांगते. मग आता फ्रीजपासून ती सुरुवात करते आणि म्हणते की फ्रीज, वॉशिंग मशीन, सोफा, त्याचबरोबर टीपॉय. तेवढ्यातच पंकज आता तेथे येतो आणि लगेचच निरूपाला विचारतो, मम्मा अगं आता हे काय? त्यावेळी आता निरूपा म्हणते की अरे ह्या सगळ्या वस्तू आता तिकडे घेऊन जायला नको का आपल्याला? मग आता देविका तोंड वाकडं करते आणि पंकजकडे पाहते. तेव्हा पंकज लगेचच म्हणतो, मम्मा अगं ह्या जुन्या वस्तू आहे ना त्या इथेच ठेवायच्या. तेव्हा आता ती म्हणते की अरे आता या लिलावामध्ये आपलं घर जाणार, मग हे घर जो विकत घेणार त्याला या सगळ्या गोष्टी काय अशा फुकट द्यायच्या का? तेव्हा देविका म्हणते, आई आपण ह्या सगळ्या वस्तूंना नको देऊयात ना त्यांना, आपण भंगारात देऊया सगळ्या वस्तू, कारण आजकाल भंगारवाले सुद्धा जरा चांगले पैसे देतात, बरे पैसे देतात. मग आता मला वाटतं या सगळ्या वस्तूंचे ना लाखभर रुपये तरी येतील. आपण एक काम करूयात, सगळ्या नवीन वस्तू नवीन घरात गेल्यानंतर घेऊयात, चालेल ना? उगीच कशाला तिकडे अडचण तरी करायची. मग निरूपा म्हणते की अडचण वगैरे काही नाही, ह्या वस्तू काय एवढ्या जुन्या नाही आहेत, मला असं वाटतंय आत्ता ह्याच वस्तू आपण वापरूयात तिकडे गेल्यानंतर, कारण सगळ्या वस्तू अजूनही चांगल्या आहेत. असं म्हणून ती देविकाचा प्लॅनच फुस करते. मग देविकाचा चेहराच पडतो. तेव्हा नंतर बघूयात, जेव्हा नवीन घ्यायचं असेल ना तेव्हा घेऊ आपण, पण आता सध्या गरज नाही आहे असं निरूपा म्हणते आणि देविकाला एक निक्षून सांगते, तिकडे वरती माळ्यावर चादरी आणि भांडी आहेत ती सुद्धा लिही इथे या लिस्टमध्ये. दुसरीकडे सुजित कुमार लगेच विक्रांतला कॉल करतो आणि म्हणतो, विक्रांत साहेब येताय ना तुम्ही आज, सोडत आहे, घराचा लिलाव आहे त्यासाठी, मग आता ही संधी मी काय सोडणार आहे का, असं आता लगेचच विक्रम म्हणतो. हे घर अगदी कवडीमोलाच्या भावामध्ये गेलं पाहिजे याची तयारीसुद्धा करा असं विक्रम सांग. हातात पैसे असून देखील असे भिकाऱ्यासारखे फिरले पाहिजेत हे लोक, असा खरं तर विक्रांतचा प्लॅन असतो. तो सत्या तर जेलमध्ये आहे, पण आता मीरा आणि रवीची वाट लावायची आहे असं विक्रांत सांगतो. तेव्हा सुजित कुमार फक्त होला हो करत असतो. मग आता होणार सगळं तुमच्या मनासारखं होणार विक्रांत साहेब, अहो तुम्ही घ्या थोडी सबुरी, कारण यांची हालत होणार आहे आता खूपच बुरी, असं म्हणून आता सुजित कुमार तो डायलॉग मारतो आणि निरूपा त्याचबरोबर देविका आणि पंकज या तिघांविरोधात त्याने खूप मोठा प्लॅन केलेला असतो. तो म्हणजे की अजिबातच यांचं घर जास्त भावाने विकत कुणीला कुणालाच घ्यायला सांगायचं नाही. बोली लावतानाच कमी रकमेची बोली लावायची, ज्यामुळे हे सगळेजण घराबाहेर पडतील आणि यांच्या हातात पैसासुद्धा जास्त नसेल. मग पुढे आता सुजित कुमार म्हणतो, अहो या लोकांना पैसे मिळणार आहेत ना, म्हणून हे लोक ना आता सध्या खूप फडफडायला लागले आहेत. पण यांच्या हातात जेव्हा पडतील ना कवड्या, तेव्हा याच कवड्या हातात घेऊन त्यांना रस्त्यावर सुद्धा बसावं लागेल, असं म्हणून ते दोघेही आता प्लॅन करतात आणि सुजित कुमार आता हसूनच फोन ठेवतो. दुसरीकडे मीराला आता चैनच पडत नसते. तिला काय करावं हे सुचत नसतं. काहीही करून आता या पत्त्यावर मला जावंच लागेल, कारण अकरा वाजता लिलाव सुरू होणार आहे, त्यामुळे मी तर आता जाणारच आणि पैसे घेऊन येणारच असं तिने मनाशी ठरवलेलं असतं आणि त्यामुळे ती पर्स घेते आणि लगेचच जायला निघते. दुसरीकडे सुधाकर राव आता आपल्या रूममध्ये असतात. त्यांना आता खूप वाईट वाटत असतं, कारण हे घर त्यांनी जीवापाड जपलेलं असतं आणि याच घराचा आज लिलाव होणार या विचाराने ते खूपच अस्वस्थ असतात. ते आता तेथे असणाऱ्या प्रत्येक वस्तूवरून हात फिरवत असतात, कारण त्या सगळ्या आठवणी जुन्या त्यांच्या जाग्या होत असतात, ताज्या होत असतात. त्यानंतर आता ते म्हणत असतात की काय करू मी आता, देवा आता तूच मला मार्ग दाखव, असं रडतच ते आता म्हणत असतात. त्यावेळी मीराच्या कानावर नेमका तो आता बाबांचा आवाज पडतो. तेव्हा मीरा आता लगेचच तेथे थबकते आणि म्हणते, बाबा. तेव्हा ती लगेच त्यांच्या रूमकडे जाते आणि दरवाजा उघडते. तर सुधाकर राव आता म्हणत असतात, कसं वाचवू मी हे घर. त्यांच्या डोळ्यात आता पाणी असतं. तेवढ्यातच आता मीरा तेथे जाते आणि म्हणते, बाबा, अहो बाबा, काय झालं तुम्हाला? तेव्हा लगेचच आता सुधाकर राव म्हणतात, काय होऊन बसलं ग हे, खरंच आपलं घर आता जाणार का? या घरानं आपल्याला आयुष्यभर जपलं, पण त्याला खरंच नाही जपू शकलो. या भिंती, हे छप्पर, इथल्या सगळ्या आठवणी एका फटक्यात अगदी नाहीशा झाल्या. तेव्हा मीरा आता लगेचच सांगते, नाही नाही बाबा, अहो तुम्ही शांत व्हा जरा, आपल्या घराचा लिलाव ना होणार नाही, कारण मी त्यासाठी प्रयत्न करणार आहे. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, कशाला उगीच खोट्या आशेवर जगायचं आणि आपल्याला सत्य आता स्वीकारावंच लागेल. मग आता लगेचच मीरा म्हणते, तुमचा यांच्यावर विश्वास आहे ना हो, ते सगळी व्यवस्था करून गेले आहेत. अहो पैसे कुठून मिळणार आहे, कुणाकडून मिळणार आहे, ते सगळं काही मला सांगून गेलेत. आता एकदा का पैसे मिळाले ना, त्या सुजित कुमारच्या थोबाडावरच मारू ते पैसे आणि आपण आपलं घरसुद्धा सोडू, असं म्हणून ती आता सुधाकर रावांना एक वेगळीच आशा दाखवत म्हणते की आपण सगळं काही ठीक करूयात बाबा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण तुम्ही आहात तर आम्ही आहोत. तेव्हा आता मीराच्या या विश्वासामुळे सुधाकर रावांना एक नवीन उभारी येते. मग ते लगेचच विश्वासाने विचारतात, मीरा खरंच असं होईल का गं?
तेव्हा ती आता म्हणते, हो बाबा होईल नक्कीच, आणि माझा यांच्यावर ना पूर्णपणे आहे विश्वास, फक्त यांचा फोन लागेना झालाय, मी परत एकदा फोन करून पाहते. त्यावेळी सुधाकर राव म्हणतात, अगं असू दे ग, तो गाडी चालवत असेल किंवा नेटवर्क नसेल आणि गाडीवर उगीचच फोन नको असं म्हणून आता ते मीराला सत्याला फोन नको करू असं सांगतात आणि स्वतःच्या मनाचं समाधान करतात, कारण त्यांना माहीत असतं की माझ्या सत्याने शब्द दिलाय ना मग सगळं काही ठीक होणार, व्यवस्थित होणार. त्यानंतर ते म्हणतात, बाळा तू आता जा, सत्याला वेळ मिळाला ना तर तो फोन नक्कीच करेल. तर आता दुसरीकडे सत्या जेलमध्येच बसलेला असतो, त्याला पण तेथे चैन पडत नसते, सारखे घराचे विचार त्याच्या डोक्यामध्ये सुरू असतात, त्याला काय करावं हे सुद्धा कळत नसतं. त्यानंतर तो आता म्हणतो, मी इथे असलो म्हणून काय झालं, आज तर घराचा लिलाव होणार आहे, परंतु तो जो माणूस आहे ना तो धूमकेतूला पैसे देईल आणि त्याचबरोबर घराचा लिलावसुद्धा थांबेल आणि आमचं घरसुद्धा वाचेल, माझ्या बापाचं जे स्वप्न आहे ते सुद्धा पूर्ण होईल. त्यानंतर तो मनातूनच मीराची आता माफी मागतो आणि म्हणतो, धूमकेतू मला खरंच माफ कर, अगं तुम्हाला न सांगता मी हे खूप मोठं पाऊल उचललंय, परंतु आपल्या घरासाठी मला हे करावंच लागतंय, हा शेवटचा माझ्याकडे पर्याय होता आणि पुन्हा एकदा एका लहान मुलाचं आयुष्य रिमांड होममध्ये घालवण्यापासून मी सुद्धा वाचवलंय. आता फक्त पंधरा दिवसांचा प्रश्न आहे, यानंतर मी आपल्या घरामध्ये अगदी आनंदाने एकत्र सर्वजण असू. मग त्याच्या मनात येतं की धूमकेतू तिकडे पोहोचली असेल का, तिला त्या घराचा पत्ता सापडला असेल का, त्याचबरोबर त्या माणसाने तिला पैसे दिले असतील का, हे अनेक प्रश्न त्याच्या मनात येतात. मग आता तो लगेचच देवाकडे प्रार्थना करतो की देवा सगळं काही व्यवस्थित होऊ दे, माझ्या धूमकेतूला त्या घराचा पत्ता सापडू देत आणि त्या माणसाने पैसे देऊ देत, म्हणजे आमचं घरसुद्धा वाचेल, लिलावसुद्धा होणार नाही. दुसरीकडे मीरा आता लगेचच त्या ठिकाणी जायला निघते आणि एका माणसाला पत्ता विचारते, दादा सांगा ना मला ह्या घराचा पत्ता नक्की कुठे आहे. तेव्हा तो माणूस तिची मदत करतो आणि तिला सांगतो, तेव्हा ती thank you हा दादा असं म्हणते. त्यानंतर आता ती त्या घराजवळ जाते आणि तेथे गेल्यानंतर वॉचमॅन काका तेथेच असतात. ते लगेचच फोनवर बोलत असताना फोन ठेवून मीराकडे जातात आणि अहो मॅडम तुम्हाला कोण हवंय असं विचारतात. तेव्हा मीरा आता लगेचच विचारते, बंगला नंबर बारा हाच आहे ना? तेव्हा ते म्हणतात हाच आहे बंगला नंबर बारा. मग आता मीरा लगेचच पाहते तर गेटला टाळा असतो. तेव्हा ती म्हणते, या गेटला टाळा कसा काय, इथे कुणी नाही आहे का? तेव्हा या बंगल्याचे मालक तर इथे राहत नाही, ते परदेशात राहतात. तेव्हा मीरा म्हणते, नाही नाही मला तर हाच पत्ता दिलाय, तुम्ही बघा बरं जरा. मग आता तो माणूस म्हणतो, अहो मी तेच तर सांगतोय तुम्हाला, हा पत्ता हाच आहे, परंतु मालक इकडे कधी फिरकत नाहीत. हा बंगला ना इथे शूटिंगसाठी देतात भाड्याने. तेव्हा मीराला आता धक्काच बसतो, तिला काय करावं सुचत नाही. मग आता कशीबशी ती स्वतःला सावरते, कारण तिला आता असं वाटतं की माझी फसवणूक झाली आहे इथे, कारण इथे तर कुणी राहत नाही आणि सत्याने तर हाच मला ॲड्रेस दिला होता आणि हे घर तर आता बंद आहे, हे मालकसुद्धा परदेशी राहतात, आता काय करावं बरं, हाच प्रश्न तिच्या मनात असतो. ती त्या काकांना म्हणते बरं ठीक आहे पाहते मी. त्यानंतर आता ती म्हणते मला यांनी तर हाच पत्ता दिला होता आणि नावसुद्धा हेच सांगितलं होतं आणि पत्ता तर अगदी बरोबरच आहे ना, पण या घरात तर शूटिंग होत आहेत, म्हणजे यांना कुणी फसवलं वगैरे तर नसेल ना, हा पत्ता देऊन यांच्या अपरोक्ष कोणीतरी. अरे देवा, असं म्हणून मीराला आता खूपच टेन्शन येतं. तिला आता लगेचच क्लिअर झालेलं असतं की यांना कुणीतरी फसवलंय नक्की. तर आता दुसरीकडे सत्या हा साहेबांना म्हणत असतो की ऐका ना साहेब, माझं एक काम आहे, परंतु ते ऐकतच नसतात, ते आपल्या कामामध्ये व्यस्त असतात. तर आता सत्याबरोबर त्या जेलमध्ये जी दोन मुलं राहत असतात ना, ती सत्याकडे पाहून हसतात आणि म्हणतात काय रे, इथे तुला कंटाळा आलाय का? अरे मस्त जेलमध्ये जीवन जगायचं असतं आणि मला असं वाटतंय की तू पहिल्यांदाच आला आहे जेलमध्ये, तुला एक्सपिरियन्स नाही आहे का त्याचा? मग आता लगेचच सत्या रागात त्यांच्याकडे पाहतो. तेव्हा जेलमध्ये मध्ये नक्की काय असतं? जेलमध्ये खूप मजा असते, गपगुमाने मिळेल ते खायचं आणि शांतपणे दिवसभर बसायचं, असं म्हणून ते आता सत्यावर हसतात. त्यानंतर सत्या अजूनच चिडतो, पण आता या क्षणी तो गप्प राहतो. तर दुसरा मुलगा म्हणतो आपण येत असतो अधूनमधून इकडे, दोस्त लोक सुद्धा आहेत ना आता इकडे, अरे सांग ना आता काय लफडं केलंस. तेव्हा आता सत्या रागातच त्यांच्याकडे पाहतो. मग आता लगेचच तो दुसरा म्हणतो अरे सांग काय लफडं केलं ते, मग आता चोरी केली की पोरीबिरीचा काही लफडा आहे, असं म्हणून सत्यावर ते हसतात. त्यानंतर सत्या रागात पाहत असतो म्हणून ते दोघेही आता गुपचूप तेथे मागे बसतात. त्यानंतर तो आता इन्स्पेक्टर साहेबांना म्हणत असतो की अहो साहेब, एकदा फोन द्या ना, मला खूप महत्त्वाचा कॉल करायचा आहे, फक्त एकदाच फोन द्या ना, खूप इमर्जन्सी आहे साहेब. परंतु ते इन्स्पेक्टर साहेब सत्याचं काहीच ऐकत नाही, आपली काठी घेतात आणि लगेचच ते तेथून जातात. त्यामुळे आता सत्या अगदी रडकुंडीला येतो, कारण इकडे नक्की आता घरी काय चाललंय हेच त्याला माहीत नसतं आणि मीराला पैसे मिळाले की नाही हे सुद्धा त्याला जाणून घ्यायचं असतं आणि म्हणूनच तो रिक्वेस्ट करत असतो, परंतु ते इन्स्पेक्टर साहेब काही ऐकत नसतात. तेव्हा सत्या अगदी रडकुंडीला येतो. तर गायकवाड आता लगेचच म्हणतात ए गप्प बस, तुझ्याशी बोलत बसायला आणि तुझं काम ऐकायला आमच्याकडे एवढा वेळच नाही आहे, बाकीची सुद्धा आम्हाला खूप कामं आहेत, उगीच किरकिर करू नकोस. तेव्हा सत्या आता हात जोडतो आणि म्हणतो साहेब अहो मी किरकिर करत नाही आहे, पण फक्त एक फोन करू द्या मला. तरीही आता पाटील ऐकत नाही, तो लगेचच तेथून जातो. मग आता स्वतःच्या मनाची समजूत काढत सत्या लगेचच म्हणतो धूमकेतू हुशार आहे, ती गेली असेल त्या पत्त्यावर, तो माणूससुद्धा तिला भेटला असेल आणि लगेचच त्याने तिला पैसेसुद्धा दिले असतील. आता माझ्या धूमकेतूच्या हातामध्ये पैसे असतील आणि लिलावाच्या ठिकाणी ती जाईल आणि लिलाव थांबवेल आणि माझ्या धूमकेतूने आता घरसुद्धा वाचवलं असेल असा पॉझिटिव्ह तो विचार करतो. आणि घर वाचवल्यानंतर माझ्या बापाच्या चेहऱ्यावर किती आनंद येईल हा सुद्धा विचार तो करत करतच आता जरा खुश होतो. कारण काहीही झालं तरी मीरावर त्याचा विश्वास असतो की मीरा काहीसुद्धा करू शकते. तर आता दुसरीकडे सुजित कुमारच्या माणसांनी सगळी आता लिलावाची तयारी केलेली असते. घरात हॉलमध्ये खुर्च्यासुद्धा मांडलेल्या असतात. निरूपाला तर आनंदाला पारावारच राहिलेला नसतो. तेव्हा देविका पंकज देखील खुश असतात. सुधाकर राव मात्र बिचारे घराकडे पाहत असतात आणि निरूपाकडे खूपच रागात पाहत असतात. त्यांना आता खूप वाईट वाटलेलं असतं की आपलं हे घर जाणार, आता कसं होणार आपलं. त्यानंतर निरूपा आता लगेचच पंकज आणि देविकाला सांगू लागते की पहिल्यांदा घराचा लिलाव होणार असं समजलं ना तेव्हा खरं तर मला खूप टेन्शन आलं होतं, काय करावं सुचत नव्हतं. त्यानंतर आपल्याला three B H K with terrace flat भेटणार म्हणून मला खूप खूप आनंदसुद्धा झाला आहे. कारण नंतर मी पॉझिटिव्ह विचार केला आणि म्हटलं की माझ्या पंकजच्या बिझनेससाठी सुद्धा पैसे होतील आणि काही पैसे सेविंगलासुद्धा राहतील. हे घर विकून एवढ्या चांगल्या चांगल्या गोष्टी होणार आहेत तर मग कशाला उगीच जीव अडकवून बसायचं. त्यानंतर आता निरूपा म्हणते की तुझा बिझनेस चांगला चालला ना मग फॉरेन टूरसुद्धा होणार, अगदी मज्जाच मजा. त्यावेळी आता देविका म्हणते हो ना आई, फक्त लिलावामध्ये ना चांगली अमाऊंट मिळायला हवी एवढंच आपलं म्हणणं आहे, बाकी काही नाही. तेव्हा निरूपा म्हणते हो गं बाई, मलासुद्धा तेवढंच वाटतंय की लिलावामध्ये चांगली रक्कम मिळावी म्हणून. त्यानंतर आता पंकज म्हणतो तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, कारण आपल्या घराची बोली ही चांगल्याच रकमेने लागणार. मी एक फेक माणूस आता बसवणार आहे. कसा आहे ना, तो घराची जास्त बोली लावणार आणि मग आपल्या घराची अजून लोक त्याच्यापेक्षा जास्त बोली लावणार, म्हणजे कसं सगळं काही व्यवस्थित होणार. तेव्हा निरूपा लगेचच खुश होते आणि देविकाला म्हणते पाहिलं का माझा पंकज किती हुशार आहे, फुकट नाही म्हणत मी, माझा पंकज खूप शिकला आहे आणि त्याचं एम बी एसुद्धा झालं आहे असं म्हणून ते तिघेही हसतात. तर सुधाकर राव रागातच त्यांच्याकडे पाहत. विक्रांत हा तेथे येतो आणि सुधाकर रावांना असं समोर बघून म्हणतो अरे रे रे रे, खूप वाईट अवस्था झाली रे तुझी, बघ तुझ्या अवस्थेकडे जरा, आता कसं आहे ना तू रस्त्यावर येणार. मग सुधाकर राव एकदमच गप्प राहतात, काहीही बोलत नाही. विक्रांत म्हणतो अरे बोल ना, आता का गप्प झालास? नाही तेव्हा तू तावातावाने बोलत असतो ना, आता बघ हे घर ना आज मी तुझं विकत घेणार म्हणजे घेणारच. तू माझ्याकडून मागे एक लाख रुपये वसूल केले होते ना, आता त्या बदल्यात मी तुझं हे घर विकत घेणार आणि तुला रस्त्यावर आणणारच. तर दुसरीकडे मीरा ही आता चाललेली असते, कारण तिला माहीत असतं सत्याची फसवणूक झाली. मग आता तिच्या मनात अगोदर सुधाकर रावांचा विचार येतो. ती म्हणते बाबा एकटेच घरात आहे, काहीही झालं तरी आता मला तिकडे जायला हवं आणि हा लिलाव थांबवायलाच हवा. ती काळजीनेच आता घरी चाललेली असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सत्या इन्स्पेक्टर साहेबांना म्हणत असतो की प्लीज साहेब एकदाच फोन द्या मला, अहो खूप महत्त्वाचा कॉल करायचा आहे. मग आता लगेचच सगळे हवालदार हे तेथे येतात आणि इन्स्पेक्टर साहेब म्हणतात फोन पाहिजे का तुला, बरं घे घे असं म्हणून सत्याजवळ ते फोन घेऊन जातात आणि पुन्हा मागे ओढतात. आता ते लगेचच सत्याची गंमत करू लागतात. तेव्हा सत्याला खूपच वाईट वाटतं. तर आता दुसरीकडे मीरा ही घरी येते तर तेथे आता सुजित कुमार आणि सगळेजण असतात. तेव्हा सुजित कुमार म्हणतो मीरा गेलं का तुझं घर आता? हे ऐकून आता मीराला धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.